राज्यभरात सध्या मुसळधार पाऊस सुरू आहे. विशेषतः कोकणातील पालघर, मुंबई, रायगड, रत्नागिरी जिल्ह्याला पावसाने झोडपून काढलं आहे. पालघर शहर आणि जिल्ह्याला पावसाने झोडपलं. नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. अशावेळी पालघर नगर परिषद हद्दीतील टेंभोडे कॉलेज रोड लगतच्या नाल्यात निळे पाणी दिसून आले. या नाल्याच्या परिसरात बघ्याची मोठी गर्दी झाली होती. हा कोणताही चमत्कार नाही असं स्थानिकांचं म्हणणे आहे. पावसामुळे नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. अशा परिस्थितीचा फायदा घेत काही केमिकल माफियांनी हे रासायनिक पाणी पाण्यात सोडल्याचं बोललं जात आहे. यामुळे या परिसरातील नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. नागरिक भीती व्यक्त करत आहेत. या प्रकरणाची चौकशी करून संबंधित माफियांवर कारवाई होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. नगर परिषद यावर काय कारवाई करणार हे देखील महत्त्वाचं आहे.